सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर व्लॉग रेसिपी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी उपवासाची रेसिपी बनवणार आहे. तर इथे मी भाजणीच्या जे पीठ आहे, साबुदाणा भगर वगैरे, त्याचे इथे मी थालीपीठ बनवणार आहे. तर चला आपण रेसिपी पाहूया. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे कच्चा, तो त्याच्या आता साल काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आता आपल्याला घ्यायचं आहे हिरव्या मिरच्या. ते हिरव्या मिरच्या इथं आपल्याला तिखट किती पाहिजे, कमी जास्त त्या प्रमाणात. आणि आला घेतलं आहे आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता आपण सर्व काही मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. आता इथे मी थोडंसं जिरं घेतलेलं आहे. जर तुम्हाला उपवासाला जिरं चालत असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता इथे आपण पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता हे भाजणीचं पीठ आहे, साबुदाणा भगर असं पीठ आहे हे. तर बाजारात कुठेही उपवासाचं भेटू शकतं. तर इथे मी एका भांड्यामध्ये पीठ पूर्ण घातलेलं आहे. तर आता इथे आपल्याला जो इथं हिरवी मिरची, आलं वगैरे, जिरं याची पेस्ट बनवली ती आता घालून घेऊया. आता इथे कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आपल्याला सर्व मिरच्या वगैरे धुवूनच घ्यायच्या आहेत. तर ती सुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे. आता इथे बटाटा किसून घेते. बटाटा आपला किसून याच्यामध्ये घालायचा आहे. आता सर्व बटाटा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. तर हे थालीपीठ उपवासाचं खूपच छान लागतं, तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. तर इथे चवीनुसार मी मीठ घातलंय. तर हे उपवासाकरता मीठ आहे, तर तुम्ही साधं मीठसुद्धा घालू शकता. आता हे मिश्रण आपण एकजीव असं करून घेऊया. तर इथे थोडे थोडे असं पाणी घालून मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असं आपल्याला आता करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही पाहू शकता इथे मस्त आपलं झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट घालायला विसरली होते. तर शेंगदाण्याचा कूट इथं 4 चमचे मी पोहे खायचे असं टाकून घेतलेलं आहे. तर तुमच्या अंदाजाने इथे टाकून घ्या. आता हे पूर्ण एकदा परत कालवून घेऊया. तर आता इथे मी तवा ठेवलेला आहे. तव्याला आता तेल लावून घ्यायचं आहे. तवा थोडा मोठा आहे. तर आता इथे तेल लावून झालेला आहे. आता एक गोळा करून घेऊया आपण. तो तव्यावर असा थापून घ्यायचा आहे. तर आपण थोडं हाताला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पाणी लावल्याने छान थापल्या जातो. तर तुम्ही इथं कॉटनच्या फडक्यावर सुद्धा हे थालीपीठ असं थापू टाकू शकता. तर इथं आपण असे होल पाडून घ्यायचे आहेत आणि त्याच्यात तेल सोडून घ्यायचं आहे. आजूबाजूनेही आपल्याला असं तेल सोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तेल सोडून घेतलेलं आहे. आता अशा कडा मोकळ्या करून थालीपीठ जे आहे पलटी मारून घेऊया. तर आता पलटी मारून आपल्याला साईटून तेल घालून घ्यायचं आहे. तर आता नवरात्र जवळ येत आहे आणि नवरात्राच्या उपासाला असं थालीपीठ तुम्ही सुद्धा ट्राय करा, बनवून खा, खूप छान लागतं. आणि आता याच्याबरोबर मी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, आता आपण दुसरं थालीपीठ करायला घेऊया. आता तेल लावून घेतलेला आहे मी. आता दुसरा गोळा आपण घालून घेऊया. थोडं पाणी लावून पसरून घेऊया, म्हणजे छान पसरल्या जातं. तर इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आमच्या घरचेच आहेत, आम्ही घरीच भाजतो. तर हे भट्टीतले शेंगदाणे आहेत. तर भाजलेल्या शेंगदाण्याची इथे मी चटणी करणार आहे थालीपीठ बरोबर. तर तोपर्यंत इथे चटणीची मी तयारी पण करून घेते एक साईडला.
तर पाहू शकता तुम्ही इथे थालीपीठ एकदम मस्त झालेलं आहे आपलं. इथं गॅस आपल्याला कमी जास्त करायचा आहे. आता इथे शेंगदाणे मी सोलून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2. तर इथे तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे मी 2च हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतले. ते इथे शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. तर इथे शेजारून <laughs> गाड्या जात आहेत, त्याचा आवाज येतोय. तर आता एकदा दळून घेतलेला आहे. आता आपण पाणी घालून मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे अशा पद्धतीने चटणी बनवली आणि आपलं आता थालीपीठसुद्धा मस्त झालेला आहे. बघा किती नरम एकदम झालेले आहेत आणि खूपच छान टेस्टी लागतात. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा. जर कोणी नवीन हा व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळतील. चला तर बाय बाय.